आपके अपने चैनल का मतलब ही आपका अमूल्य जीवन बचाना है और आपको किसी दुर्घटना से बचाना हमारा मूल
हेलो, जरा सुनिए भाई साहब, आप स्किप मत करिए, गाना सुनिए और
तुम्ही
उद्देश्य है.
बेहतरीन आपके जीवन के लंबे सुनिए.
भारतातले एवढे मोठे लोक हाकलून दिले, खूप नाराज झाले. आणि ते आता कसे काय जगते तिकडे ते ते बघा.
हा, आणि म्या का ठेका घेतला एवढे मोठे लोक पोचाचा अमेरिकेत येऊन सारी दरिंदगी फैलून टाकली रस्त्या रस्त्यानं इकडे तिकडे. भारतापेक्षा भारी इथं दिसून राहिलं का माझ देश दिसला त्यायले. ते त्याचं कसंही करतील. मी काय एकटा ठेका घेऊन दिला त्याचा? ते त्याच्या देशात कसेही जगो. मग ते तूच सांग आता, माया घेतलेला निर्णय बरोबर आहे का नाही आहे? म्या किती दिवस पोचावं त्यायले, कसं काय करावं आणि का करावं? तू योग्य विचार करून मले सुचव, मी आता काय करायला पाहिजे होतं. महादेश एवढा मोठा स्वच्छतेचा आहे.
हो, तुमचं म्हणणं तर योग्यच आहे हो दादाजी. तुमच्या हुशारीचं जगात तोड नाही. आता लोक कसे काही म्हणो, तुमचा योग्य निर्णय सारं जग पाहून आश्चर्यचकित झालं.
पाय बाई, तुला अजून सांगतो, भारतातले एजंट लोक महा बदमाश झाले. त्याले चोट्ट्यासारखे इकडून तिकडून बाँड्रीतून घुसवते. त्याच्यापाशी व्हिसा पासपोर्ट नसला तर. म्हणजे हे किती विचार करण्याची गोष्ट गोष्ट आहे. जसे काही भारतात अतिरिक्त भारतातले अतिरेकी अमेरिकेत घुसवणं लावले इतके मोठे इतके दिवसाचे. मी गुपचूप मजाच पाहत होतो, कसं काय करावं काय नाही. म्हणजे काय काय नाही, विचार करण्यासारखी गोष्ट आहे एवढी मोठी. तसं प्लॅनिंग माय लय मोठं आहे.
हो अमेरिकेचे पप्पाजी, तसे तुम्ही तसे लय मोठे माणसं आहे, पण त्या भारतातल्या लोकांना तुमच्या नावानं पत्र लिहून पाठवले की ते फार दिवसाचे चिंताग्रस्त आहे आणि आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत आहे. त्याला फार बेकार वाटून राहिलं आता आज कसं करावं म्हणून म्हणून तुम्हाला त्यांनी शंभर दोनशे पत्र पाठवले. तुम्हाला त्यातले दोन चार वाचून दाखवतो. आम्ही यवतमाळचे दोन मित्र बन्या आणि बाप्पूचा ट्रम्प काकांजींना साष्टांग नमस्कार आणि राम राम. तुम्ही आम्हाला हाकलून दिल्याबद्दल आम्ही फार दिलगीर झालेलो आहो आणि इतकी दिवसाची तुमची इथे राहिलेलो याचे आम तुमचे उपकार आम्ही भुलणार नाही. तसे आम्ही तुमच्या इथं चांगल्या इमानदारीनं काम करत होतो, तुमची सर्व देखभाल स्वच्छता करत होतो, पण तुम्ही आमची काळजी घेतली नाही. तुम्ही डायरेक्ट आम्हाला आमच्या देशात हाकलून लावले. काकाजी, याबद्दल आम्हाला फार खूप खूप दुःख वाटले. आणि दुसरे असे की आम्ही चोट्टे एजंटमार्फत तुमच्या देशात कॅनडाची बाँड्री पार करून आम्ही घुसलेलो होतो. जवळपास आम्हाला शंभर दीडशे मुडदे रस्त्यानी आणलेल्या लोकांचे सापडले दिसले होते. ते का तसेच त्याचे सांगाडे पडले होते. दुसरं असं की आमचे आता इकडे येऊन आत्महत्या करण्याचे वि विचार होते. आम्हाला इथं भारतात राहून जगू वाटत नाही. आमच्या भारतातनी फारच बेकारी आहे. तुम्ही आम्हाला लवकर बोलावून घ्या. आम्ही तुमच्या देशात झाडझूड करायचे काम लावले तरी आम्ही करतो. आम्ही करण्यास तयार आहे. तुम्ही भारतात येऊन आमच्या यवतमाळला आवश्यक भेट द्या. आम्ही तिथे लाखोच्या संख्येने उपस्थित राहून तुमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवू आणि तुम्ही तुम्ही आमचे प्रत्यक्ष इंटरव्ह्यू घ्या. कोणत्याही एजंटला तुम्ही एजंटमार्फत आमची भरती करून घेऊ नका. आमचे सरकार फार भ्रष्टाचारी आणि जुलमी आहे. कोणतीही परीक्षा पास केली तरी ते आम्हाला फार डोनेशन देऊन त्याचे एजंट आम्हाला पैसा मागून उद्ध्वस्त करतात. त्यामुळे आम्ही अमेरिकेत येण्यासाठी पाच दहा दहा लाख, वीस वीस लाख हज खर्च करतो, पण तेवढे रुपये हे दलाल लोक यायले फार भ्रष्टाचाराची सवय लागलेली आहे. तसा तुम्हाला सर्वच भारताची हकीकत माहीत आहे. तुम्ही फार चांगले माणसं आहात. तुम्ही आता भारतात लवकर या. आम्ही तुमची वाट पाहत आहो. आणि मी आणि ब बन्या बाप्पू आम्ही तुमचे दोघं स सहर्ष स्वागत करू आणि तुमच्या कार्यक्रमाला हजर राहून त तुमचे जगभरात स्वागत लोक करतील अशी आमची अपेक्षा ठेवून आमच्या कार्यक्रम आम्ही सादर करणार आहो आणि यवतमाळात तुमची भारी सभा घेऊन तुमचे स्वागत करण्यास उत्सुक आहो. तसेच तुम्ही आम्हाला सहकार्य करावे याची आम्हाला फार अपेक्षा आहे, कारण तुम्ही फार मोठ्या मनाचे आणि हुशार माणसं आहात याची आम्हाला खात्री आहे. तसे आम्ही तुमच्या भारतापेक्षा तुमच्या इथे जास्त काम करत होतो. तुम्ही यवतमाळात आले तर तुम्हाला झुणका भाकरीचे जेवण देऊन तुमचे स्वागत करू आणि सर्व लोक तुमचे स्वागत करतील. तुम्ही लवकरात लवकर आमच्या इकडे येसाल याची आम्हाला खात्री आहे.
ते बस करू आता. कोणता बैल भारती होय कोणता, आता मला काय करावं लागते त्याचं आता आमचं.
Sorry ass D J.